वाखाली लाव त्याला.
नमस्कार मित्रांनो, आज आहे कार्तिक शुद्ध पौर्णिमा आणि आमच्याकडे आज आहे तुलसी विवाह. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी आणि प्रबोधिनी एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा आपण विवाह लावत असतो. आमच्याकडेही तयारी सुरू आहे तुलसी विवाहाची. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू धर्माच्या प्रत्येक घराच्या समोर तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव हा कार्तिक द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी केला जातो. आमच्याकडे पूजेची पूर्णपणे तुलसी विवाहाची तयारी या ठिकाणी झालेली आहे. चला आपण तुळशीचे विवाह लावूयात.
मंडळी सगळी.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना कावेरी शरयू महेंद्र वती महासुरनदी ख्याता गया गंडकी शुभमंगल सावधान.
हा, गुड.
मित्रांनो, तुळस ही वनस्पती मंगलतेचे आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. प्रत्येक घरी आपल्याला तुळशीचे रोप हे लावलेले दिसून येते. पावित्र्याचे प्रतीक तुळस ही वनस्पती जरी असली तरीही अनेक शास्त्रीय आणि अनेक आयुर्वेदिक उपयोग आपल्याला तुळशीचे दिसून येतात. वनस्पती शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार तुळस ही दिवसातले वीस तास ऑक्सिजनचा पुरवठा करत असते. आशिया, युरोप व आफ्रिका खंडामध्ये बहुतेक भूप्रदेशामध्ये तुळशीची झुडपे आढळतात. तुळशीची रोपे सर्वसाधारण तीस ते एकशे वीस सेंटीमीटर उंचीपर्यंत वाढतात. हिची पाने लंबगोलाकार, किंचित टोकदार, कातरलेली आणि एकाआड एक अशी दिसतात. तुळशीच्या तुऱ्यासारख्या फुलाला आपण मंजिरी असं म्हणत असतो. या फुलांमध्ये सुगंधी तेल असते.
प्रसाद देखा था दुकान से.
मित्रांनो, तुळशीचे दोन प्रकार असतात, एक काळी तुळस आणि दुसरी हिरवी तुळस. आयुर्वेदामध्ये काळ्या तुळशीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे.
मित्रांनो, आपण सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला प्रदक्षिणा घालत असतो. त्यापाठीमागे अंधश्रद्धा नाही, तर तुळस ही मोठ्या प्रमाणावर प्राणवायू सोडते आणि त्यामुळे आपले आरोग्य सुधारते. तुळस ही जवळजवळ सर्वच आजारांवर गुणकारी आहे आणि म्हणून मित्रांनो, प्रत्येक घरी आपल्याला तुळशी ही विराजमान झालेली दिसून येते. अशा या बहुगुणी तुळशीला पुष्पसारा, नंदिनी, वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपावनी, तुळसी, कृष्णजीविनी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. असे हे आमच्या घरील तुलसी विवाह अतिशय आनंदात संपन्न झाले. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.